मित्रांनो, राशीभविष्य सदरामध्ये आपले स्वागत आहे. आज श्री स्वामी समर्थांच्या कृपा आशीर्वादाने पाच राशींना प्रत्येक कामामध्ये यश प्राप्त होणार आहे. त्यांचे खूप दिवसांपासूनचे मनात असलेले एखादे स्वप्न आजच्या दिवशी पूर्णत्वास येणार आहे. तसेच मित्रांनो, जो काही कोर्टाचा निकाल खूप दिवसांपासून रखडलेला होता तो निकाल देखील या राशीतील लोकांच्या बाजूने होणार आहे. विवाहात अनेक प्रकारच्या बाधा ज्या उत्पन्न होत होत्या त्या देखील आता दूर होणार आहेत. पैशासंबंधी अनेक समस्यातून या राशीतील लोकांची सुटका होणार आहे. यांनी जुन्या केलेल्या गुंतवणुकीतून खूप मोठा धनलाभ देखील होऊ शकतो. तसेच विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांमध्ये उज्ज्वल यश संपादन होणार आहे. नोकरीनिमित्त या राशीतील लोकांचा परदेश दौरा देखील होऊ शकतो. एकूणच आजचा दिवस या राशीसाठी खूपच शुभ असणार आहे. उर्वरित राशींसाठी आजचा दिवस काहीसा मध्यम स्वरूपाचा असेल. चला तर मग जाणून घेऊयात कसा असेल आजचा दिवस. मेष राशी. प्रदीर्घ आजारावर मात करण्यासाठी हास्योपचाराचा उपयोग करा, कारण तो सर्व समस्यांवर उत्तम उपाय ठरतो. आज तुम्ही आपले धन धार्मिक कार्यात लावू शकतात, ज्यामुळे तुम्हाला मानसिक शांतता मिळण्याची पूर्ण शक्यता आहे. तुमच्या खेळकर खौडकर स्वभावामुळे अवतीभोवतीचे वातावरण प्रसन्न बनेल. जे लोक आतापर्यंत सिंगल आहे त्यांची भेट आज कुठल्या खास व्यक्तीसोबत होण्याची शक्यता आहे, परंतु गोष्टीला पुढे वाढवण्याच्या आधी हे नक्कीच जाणून घ्या की ती व्यक्ती कुणासोबत नात्यामध्ये नसावी. महत्त्वाची कामं कोणाच्याही सहकार्याशिवाय हाताळू शकाल असे जर तुम्हाला वाटत असेल तर ती तुमची सर्वात मोठी चूक असेल. या राशीतील लोकांना आज स्वतःला समजण्याची आवश्यकता आहे. जर तुम्हाला वाटते की तुम्ही जगातील गर्दीत कुठे हरवलेले आहात तर आपल्यासाठी वेळ काढा आणि आपल्या व्यक्तित्वाचे आकलन करा. आज तुम्ही एकमेकांना एकमेकांविषयी वाटणाऱ्या भावना समजून घ्याल. वृषभ राशी. शारीरिक तसेच मानसिकदृष्ट्या तुम्हाला खचल्यासारखे वाटेल. थोडा आराम करा आणि सात्विक अन्नसेवन केल्यामुळे तुम्हाला ऊर्जा मिळेल. आर्थिक जीवनात आज आनंद राहील. या सोबतच तुम्ही आज कर्जापासून मुक्त होऊ शकता. घरात नव्याने आलेल्या सदस्यामुळे साजरीकरण आणि पार्टीचे आनंददायी वातावरण तयार होईल.
तुमचे डोळे इतके पाणीदार व तेजस्वी आहेत की तुमच्या प्रिय व्यक्तीची अख्खी रात्र त्यात उजळून जाईल. तुमचा बॉस तुमच्याशी नेहमी उद्धटपणे का वागतो या मागचे सत्य तुम्हाला आज कळेल. त्यामुळे निश्चितच तुम्हाला बरे वाटेल. उतावीळपणे कोणताही निर्णय घेऊ नका, अन्यथा त्यामुळे आयुष्यात नंतर पश्चाताप करावा लागेल. क्षुल्लक वाद विसरू. जेव्हा तुमचा तुमची जोडीदार तुमच्याजवळ येईल आणि तुम्हाला मिठी मारेल तेव्हा आयुष्य खूपच सुंदर होणार आहे. मिथुन राशी. मित्र तुमच्या खुल्या मनाची आणि सहनशक्तीची परीक्षा पाहतील, पण तत्वांना शरण न जाता विवेकी निर्णय घेण्याची खबरदारी घ्या. आपल्या पालकांनी केलेल्या मदतीमुळे आर्थिक अडचणींवर मात करणे शक्य होईल. तुमचा फुरसतीचा वेळ हा निस्वार्थी कामासाठी द्या, त्यामुळे आपल्या आणि कुटुंबियांच्या आनंदात मोलाची भर पडेल. तुमच्या प्रिय व्यक्तीच्या भावना आज समजून घ्या. आनंद, समाधान आणि व्यवसाय दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या ठेवा. प्रवास, करमणूक आणि लोकांमध्ये मिसळणे हाच तुमच्या आजच्या दिवसाचा विषय आहे. तुमचे वैवाहिक आयुष्य सुखी करण्यासाठी तुम्ही जे प्रयत्न करत होतात त्याचे आज अपेक्षेपेक्षा चांगले परिणाम दिसून येतील. कर्क राशी. प्रदीर्घ आजारातून तुम्ही बरे व्हाल. अचानक पैसा आल्याने तुमची प्रलंबित बिले आणि ताबडतोब करावयाचे खर्च भागतील. पाहुण्यांचा सहवास आनंददायी असणारा दिवस. आपल्या नातेवाईकांसाठी काहीतरी खास योजना आखा, ते नक्कीच तुमचे कौतुक करतील. आपल्या गोष्टींना योग्य सिद्ध करण्यासाठी आजच्या दिवशी तुम्ही आपल्या जोडीदारासोबत भांडण करू शकतात. तथापि तुमचा साथी समजदारी दाखवून तुम्हाला शांत करेल. आज तुमच्या कलात्मक क्षमतेमुळे अनेक लोकांची कौतुकाची थाप मिळेल आणि अनपेक्षित बक्षीसही मिळेल. आज तुमच्याजवळील उत्तम संकल्पना आणि तुम्ही केलेल्या कृती यामुळे तुमच्या अपेक्षेच्या बाहेर तुम्हाला फायदा होईल. तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्हाला अनुकूल असे वातावरण असेल. सिंह राशी. तुमची शारीरिक क्षमता कायम राखण्यासाठी तुम्ही क्रीडा प्रकारांसाठी वेळ खर्च करण्याची शक्यता आहे. तुमचा पैसा तेव्हाच कामाला येईल जेव्हा तुम्ही त्याला संचित कराल. ही गोष्ट योग्य प्रकारे जाणून घ्या अथवा येणाऱ्या काळात पश्चाताप करावा लागेल. कुटुंबियांसमवेत शांत आणि स्थिर दिवसाचा आनंद घ्या. इतर लोक त्यांचे प्रश्न घेऊन तुमच्याकडे आले तर त्याकडे दुर्लक्ष करा. त्यांना तुमच्या मानसिक स्थितीला धक्का लावू देऊ नका. तुमच्या प्रिय व्यक्तीच्या भावना आज समजून घ्या. काळजी करण्याचा दिवस. तुमच्या संकल्पना अपयशी ठरणार नाहीत याची खात्री होत नाही तोपर्यंत त्या कोणालाही सांगू नका.
जीवनाचा आनंद घेण्यासाठी तुम्हाला आपल्या मित्रांना ही वेळ देणे गरजेचे आहे. जर तुम्ही समाजापासून दूर राहाल तर गरज पडल्यास तुमच्या सोबतही कुणीच नसेल. आज तुम्ही तुमच्या जोडीदारासमवेत खूप छान काळ घालवाल. कन्या राशी. आपले मानसिक आणि शारीरिक आरोग्य संतुलित राखा. आध्यात्मिक आयुष्याचे हे पूर्वसूत्र आहे. सर्व चांगल्या आणि वाईट गोष्टी मनातूनच जन्माला येतात, त्यामुळे मन हे जीवनाचे प्रवेशद्वार आहे. आपले प्रश्न सोडविण्यासाठी ते मदत करेल आणि योग्य तो प्रकाशमार्ग दाखवेल. आज तुम्ही धन संबंधाने जोडलेल्या समस्यांच्या कारणाने चिंतित राहू शकतात. यासाठी तुम्हाला आपल्या कुठल्या विश्वासपात्राचा सल्ला घेतला पाहिजे. तुमच्या खेळकर खौडकर स्वभावामुळे अवतीभोवतीचे वातावरण प्रसन्न बनेल. आज दिवसभर तुमचे प्रेम बहरत जाणार आहे. सगळ्यासाठी प्रेम हाच पर्याय आहे याची आज तुम्हाला जाणीव होईल. या राशीतील जातक आज लोकांशी भेटण्यापेक्षा एकट्यात वेळ घालवणे अधिक पसंत करतील. आज तुमचा रिकामा वेळ घरातील सफाई करण्यात व्यतीत होऊ शकतो. तुम्ही जगात एकमेव आहात याची जाणीव आज तुम्हाला तुमचा तुमची जोडीदार करून देईल. तुला राशी. अत्यंत व्यस्त वेळापत्रकात देखील आपले आरोग्य चांगले असेल, पण आरोग्याला गृहीत धरू नका. आयुष्याची काळजी घेणे ही आपली गरज आहे. आजच्या दिवशी घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तू खराब होण्याच्या कारणाने धन खर्च होऊ शकते. स्वयंपाकघरातील महत्त्वाच्या उपयोगी वस्तूंच्या खरेदीमध्ये तुमची संध्याकाळ व्यस्त राहील. तुम्ही तुमच्या प्रिय व्यक्तीला निरोप वेळेत पोहोचवा, नाहीतर उद्या खूप उशीर झालेला असेल. अतिशय गरजेच्या वेळी चपळाईने कृती करण्याच्या तुमच्या क्षमतेमुळे तुमचे कौतुक होईल. रिकाम्या वेळात काही पुस्तक वाचू शकतात, तथापि तुमच्या कुटुंबातील इतर सदस्य तुमची एकाग्रता भंग करू शकतात. तुमचा एखादा जुना मित्र येण्याची शक्यता आहे आणि तो तुमच्या जोडीदाराबाबतच्या जुन्या आठवणींना उजाळा देईल. वृश्चिक राशी. तुमच्यातील मूल जागे होईल आणि तुम्ही एकदम खेळीमेळीच्या मूडमध्ये जाल. आजच्या दिवशी तुम्हाला आपल्या त्या मित्रांपासून सावध राहायचे आहे जे तुमच्याकडून उधार मागतात आणि नंतर परत करत नाही. आपल्या पुढील पिढीसाठी विशेष नियोजन करा. आपण आखलेल्या योजना तुम्ही पार पाडू शकाल, उद्दिष्ट गाठू शकाल अशा वास्तववादी असतील याची काळजी घ्या. आपल्या पुढील पिढ्या या कामासाठी आपली सतत आठवण ठेवतील. तुमचा तुमची जोडीदार तुमच्यावर अखेरपर्यंत प्रेम करत राहील हे आज तुम्हाला कळेल. आजच्या दिवशी कामाच्या ठिकाणी तुम्ही काहीतरी खास करणार आहात.
जे लोक बऱ्याच दिवसापासून खूप व्यस्त होते त्यांना आज स्वतःसाठी वेळ मिळू शकतो. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून मानहानी पत्करावी लागेल आणि त्यामुळे विवाहबंधन तोडण्यासाठी तुम्ही उद्युक्त होण्याची शक्यता आहे. धनु राशी. तुमच्या स्वतःसाठी आज तुम्हाला पुरेसा वेळ देता येईल, म्हणून प्रकृती चांगली राखण्यासाठी दूरवरपर्यंत चालण्याचा व्यायाम करा. दीर्घकालीन फायद्यासाठी शेअर बाजार आणि म्युच्युअल फंडातील गुंतवणूक फायदेशीर ठरेल. दिवसाच्या उत्तरार्धात होणारी एखाद्या जुन्या मित्राची भेट उल्हसित करेल. प्रिय व्यक्ती अथवा जोडीदाराशी झालेल्या चांगल्या संवादामुळे आज तुम्हाला हुरूप येईल. या राशीतील व्यावसायिकांना आज व्यवसायाच्या बाबतीत काही मनाविरुद्ध यात्रा करावी लागू शकते. ही यात्रा तुम्हाला मानसिक तणावही देऊ शकते. नोकरी पेशा लोकांना आज ऑफिसमध्ये इतर गोष्टींपासून वाचण्याची आवश्यकता आहे. प्रवास केल्याने ताबडतोब निकाल मिळणार नाही, परंतु त्यामुळे भविष्यातील नफा मिळण्यासाठी चांगला पाया तयार होईल. तुमचा तुमची जोडीदार तुम्हाला जाणवून देईल की पृथ्वीवरच खरा स्वर्ग आहे. मकर राशी. स्वत स्वत वर औषधोपचार करू नका, त्यामुळे औषधावर विसंबण्याची सवय वाढू शकेल. पुरातन वस्तू आणि दागदागिन्यांमधील गुंतवणूक फायदा आणि समृद्धी आणेल. कुटुंबियांच्या गरजांना प्राथमिकता द्या, त्यांच्याबरोबर आनंदी आणि दुःखी प्रसंगात सामील व्हा. तुम्ही त्यांची काळजी करता हे त्यांना कळू शकेल. कामाचा डोंगर असला तरी प्रणराधन आणि मित्रमंडळींमध्ये मिसळणे याचाच अंमल तुमच्या मनावर राहील. तुमचा विश्वास वाढत आहे आणि प्रगती होणे अपरिहार्य ठरेल. प्रवास आणि शैक्षणिक सहली यामुळे जागरूकतेत वाढ होईल. तुम्हाला आनंदी करण्यासाठी तुमचा तुमची जोडीदार प्रयत्नांची पराकाष्ठा करेल. कुंभ राशी. भरपूर प्रवासामुळे तुम्ही उन्मादी बनाल. दीर्घकालीन दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून गुंतवणूक करणे गरजेचे आहे. आज तुमचा फायदा होईल, कारण कुटुंबातील सदस्य तुम्हाला सकारात्मकदृष्ट्या प्रतिसाद देतील. आज तुम्ही आपल्या कुठल्याही वचनाला पूर्ण करू शकणार नाही, ज्यामुळे तुमचा प्रेमी तुमच्याशी नाराज होईल. प्रलंबित प्रकल्प आणि योजनांना अंतिम स्वरूप मिळेल. ज्या नात्याला तुम्ही महत्त्व देता त्यांना वेळ देणेही तुम्हाला शिकावे लागेल अथवा नाते तुटू शकतात.
तुम्हाला तुमचे वैवाहिक आयुष्य कदाचित कंटाळवाणे वाटू शकेल. थोडीशी एक्साइटमेंट शोधा. मीन राशी. अतिशय प्रभावी व्यक्तींच्या पाठिंब्यामुळे तुमचे मनोधैर्य उंचावेल. कार्यक्षेत्रात किंवा व्यवसायात तुमचा निष्काळजीपणा आज तुम्हाला आर्थिक नुकसान देऊ शकतो. नातेवाईकांच्या भेटीमुळे आजचा दिवस सुखद आणि अनोखा असेल. प्रेमात आज तुम्ही तुमच्या अधिकाराचा वापर करा. तुमच्या कामाला आज दाद मिळेल. वेळ पाहून आज तुम्ही सर्व लोकांसोबत दुरी बनवून एकांतात वेळ घालवणे पसंत कराल.